प्रत्येकच पक्षात खूप मोठी बंडखोरी आहे, तुमच्याही पक्षात दिसतंय. काय नियोजन सुरू आहे?
त्याला बंडखोरी शब्द म्हणता येणार नाही. काही नाराज असतात उमेदवारी न मिळाल्यामुळे. मला वाटतं त्यांना समजावून सांगितलं तर जे पक्षाशी निष्ठावान असतात, पक्षाच्या अडचणी समजून घेतात, ते उमेदवार ज्यांनी फॉर्म भरलेला आहे ते मागे घेत असतात. मला वाटतं आमच्याकडे अतिशय असं प्रमाण कमी आहे. जे आहे त्यांना आम्ही समजावून सांगतोय आणि आम्हाला 100% त्याच्यात यश येईल ही स्थिती आहे. त्यामुळं आमच्या पक्षाला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला याची फार लागण होईल असं वाटत नाही आणि होणारच नाही.
भाजपमध्ये पण मोठ्या प्रमाणात
नाही नाही, साम दाम दंड भेद आमच्याकडे कसला? समजावून सांगणं. आता बरेच जणांना उमेदवारी मिळाली, कोणाला पक्षाची जबाबदारी देता येईल आता येणाऱ्या काळामध्ये, कोणाला अन्य काही जबाबदाऱ्या देता येईल. अन्याय झाला तर आता समजावून तर सांगावं लागतं कार्यकर्त्यांना. पण कार्य ही आमच्या जागेवर बसून जर बघितलं तर 4-4, 5-5 इच्छुक असताना एकालाच उमेदवारी दिली जाईल, नॅचरली 4 लोक नाराज होतात. त्यामुळे या भूमिका सुद्धा कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं तर कार्यकर्ते समजतात. असं काही समजत नाही अशातला काही भाग नाही.
भाजपमध्ये मोठी बंडखोरी झाली आहे आणि पक्षासोबतच त्यांच्या पक्षातील नाराज कार्यकर्ते इतर पक्षात पण गेले, त्यांना उमेदवारी मिळाली तुमच्याही पक्षात आले. भाजप अस्वस्थ झालाय या सगळ्यामध्ये. आवड.
हे पहा, भारतीय जनता पार्टीला दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते घ्यायला फार गोड वाटत होतं. याला घे, त्याला घे, त्याला घे. स्वतःकडे माणसं असतानाही मी जिथं माणूस नाही तिथं दुसऱ्याचा माणूस घेतलेला मी समजू शकतो, असं होत असतं. पण जिथं तुमच्याकडे सक्षम माणूस असतानाही तुम्ही दुसरीकडचे लोक घेऊन स्वतःच्या पक्षात घेतले, त्यांना उमेदवारी दिले, नॅचरली तुमचे लोक दुसरीकडे गेले. कित्येक लोक तर आमच्याकडे सुद्धा अप्रोच झाले, परंतु आम्ही ही भूमिका मांडली की जिथं आमचा सक्षम उमेदवार तिथं आम्ही दुसरा आलेला. हा, पण जिथं आमच्याकडे उमेदवाराची कमतरता आहे तर समोरच्यापेक्षा सक्षम नाही, असा आमच्याकडे 1, 2, 3 ठिकाणी तुरळक घटना घडलेल्या आहेत. पण भारतीय जनता पार्टीला दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते घ्यायला गोड वाटतं. आता स्वतःचे गेल्यावर कसं, आता कसं वाटतं, गोड गोड वाटतं, असंच म्हणावं लागेल भारतीय जनता पार्टीला.
काल तुम्ही एक आरोप केला होता की भुतावडा सुरू आहे, थोडं उघडून सांगा काय नक्की करत आहे.
हे बघ, उलगडून सांगण्यात मला कोणत्याही अधिकाऱ्यांना अडचणीत आणायचं नाही, पण सुपर क्लास 1 एका अधिकाऱ्यांनी एका आमच्या उमेदवाराला फोन केला आणि तो अधिकारी कोणाच्या जवळचा आहे माझ्याकडे पूर्ण माहिती आहे, कारण त्या अधिकाऱ्याचा फोन यायच्या 10 मिनिटं आधी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट नाव घेतो यांनी त्या उमेदवाराला फोन केला होता.
कोणाच्या फोनून केला होता, काय केला होता, हेही आमच्याकडे व्यवस्थित आहे. जर त्यांनी नकार दिला तर. परंतु अशा धमक्याला आमचे उमेदवार घाबरणार नाही. कोकणवाडी भागात आमचा एक तांबे नावाचा सामान्य उमेदवार आहे, धनगर समाजाचा आहे. पहिल्यांदा शिवसेनेनं त्या भागातील धनगर समाज मोठ्या प्रमाणात असताना उमेदवारी दिलेली आहे. एक तरुण कार्यकर्ता, याला धमक्या दिल्या जातात. याला आधी प्रलोभन दिलं जातं की 25 लाख देतो, 15 लाख देतो, 10 लाख देतो, 20 लाख देतो. नंतर तो ऐकत नाही म्हणल्यावर तुमचे सगळ्यांचे अनधिकृत घर आहेत ते पाडतो. अशा धमक्या यांचे बगल बच्चे देत आहेत. मला असं वाटतं निवडणुकीमध्ये घर पाडतो म्हणजे काय, महापालिका तुमच्या बापाची आहे? तुमचे घर फार अधिकृत आहे का मग दुसऱ्याच्याकडे कोणी लक्ष दिलं तर? आणि म्हणून अशा पद्धतीनं प्रशासनाची आणि सत्तेची मस्ती आलेली आहे, मी स्पष्टपणे सांगतो. पण अशा अधिकाऱ्यांना मी इशारा देऊ इच्छितो, काल मी दिलेला आहे. मला असं वाटतं याचा सगळ्यांचा हिशोब ठेवला जाईल. योग्य वेळी योग्य प्रसंगी तुम्हालाही धडा आम्ही शिकवू.
त्याची कॉल रेकॉर्डिंग आहे का आणि तुम्ही जाहीर करणार?
हे पहा, मी नावानिशी आरोप केला, लपून छपून केला नाही. आणि माझ्याकडे काही डिटेल्स आहे म्हणूनच मी आरोप केला, नाही तर मी कसं काय आरोप केला? तर मी म्हणलो असतो एका मंत्र्यांनी. मी सांगतोच ना नाव तुम्हाला.
नाही, मंत्र्याच्या जाऊन अधिकारी असं करणं हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे.
हो,
निवडणुकीच्या काळात आचारसंहिता भंग पण होऊ शकतो किंवा त्या संदर्भातला गुन्हा दाखल तातडीनं होऊ शकतो.
बरोबर आहे.
तर त्या अधिकाऱ्याचं नाव का सांगत नाही आणि
नाही, मला असं वाटतं
असा आग्रह तुम्ही का धरत नाही किंवा पोलीस ठाण्यात का जात नाही?
नाही, मला असं वाटतं सर्वच अधिकारी तसे नसतात. मी तक्रार केली तर तो अधिकारी 100% सस्पेंड होईल, निलंबित होईल. मी कोणत्याही अधिकाऱ्याच्या विरोधात नाही, मी या प्रवृत्तीच्या विरोधात आहे. मला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाही, ही माझी नम्र भूमिका आहे. त्या अधिकाऱ्याकडे जाऊन व्यवस्थित त्याच्या चेंबरला जाऊन मी सांगेल, एक कानाखाली वाजवायला लागलं तर त्याच्या, पण त्याला जाऊन सांगेल मी.
ठीक आहे, विधानसभा
ते अधिकारी कोण आहे, ते कोण आहे ते तरी कळलं पाहिजे.
नको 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 नको, मला मी सांगितलं त्याच्या पोटावर मला पाय नाही द्यायचं, एवढंच सांगतो मी.
आणि असा गंभीर गुन्हा करत राहावा का लोकशाही?
आता नाही करणार, आता त्याच्या पण पोहोचलेलं आहे सगळं.
तुमच्या उमेदवाराच्या विरुद्ध पाहिलेला
तो तुमच्या जवळचा आहे का अधिकारी?
नाही नाही, माझ्या जवळचं कोण नाही. माझ्या जवळचा शिवसैनिक असतो, लक्षात ठेवा, बाकी नाही.
ते राहुल नार्वेकरांवर पण असेच आरोप झाले होते की त्यांनी धमकावलेले होते.
त्यामुळे तांबे आउट ऑफ का?
हा, तर राहुल नार्वेकरांनी वर पण असेच आरोप झाले धमकावलं, त्याबाबतचा अहवाल आता महापालिका आयुक्ताकडून निवडणूक विभागाला मागवलेला आहे.
ही सत्य घटना आहे, ही सत्य घटना आहे.
मागवली आहे.
मी काल तिथल्या संबंधित विभागाशी बोललो, तिथल्या काही उमेदवारांशी बोललो. उमेदवारांनी तिथं जाऊन टोकन घेतलं, पैसे भरले, सगळं झालं. राहुल नार्वेकर स्वतः उमेदवार नाही, काही नाही. विधानसभेचे अध्यक्ष हे तिथं जातात कसं, हा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे यंत्रणेवर दबाव आणतात. आणि ज्यांनी टोकन घेतलं होतं, कारण गर्दी मोठी होती, रिसिप्ट घेतली होती, पैसे भरलेले, अशा लोकांना फॉर्म भरू दिला गेला नाही तिथं काल परवाच्या दिवशी, त्यांना बाहेर काढलं गेलं. आणि हे तर सत्तेची तर मस्ती आहे ना, सत्तेचा माज आहे. निवडणूक आयोग जे आपण म्हणतो की स्वतंत्र आहे, हे कोणता निवडणूक आयोग स्वतंत्र आहे? आणि हे ठिकठिकाणी होतंय. मला असं वाटतं ज्यावेळेस जनता आणि वेगळे दुसरे विरोधातले राजकीय पक्ष जागृत होतील ना, तर अशा अधिकाऱ्यांचं मला असं वाटतं नीट राहणार नाही. मग यांची सगळ्यांची धिंड काढावंच लागणार आहे. मग
शिंदे गटामध्ये खूप जास्त घरात उमेदवारी दिली. म्हणजे मुंबईत सुद्धा नातेवाईकांचा प्रकरण आहे, 8 नंबर खासदारांच्या घरात उमेदवारी, अगदी आपल्या संभाजीनगरमध्ये मंत्र्यांच्या घरात दोघांना उमेदवारी, घरातच भरपूर किती वाटप झाले.
हे पहा, आता हे तर इथून तिथून आहे, कोणालाच नाव ठेवायला जागा नाही अशा प्रकारची स्थिती आहे की मुलाला, मुलीला, वहिनीला, आईला. आता मागे 6 मंत्र्यांची आई किंवा बायको नगराध्यक्ष झालेले मागच्या काळात, मागची जी महिन्यात इलेक्शन झाली ना त्याच्यामध्ये तसाच काहीसा प्रकार आता होतोय. आता जे कोणी खरोखर कार्यकर्ते आहे यांना उमेदवारी दिली तर आपण त्याला विरोध नाही करता येणार, पण ज्यांचा काहीच राजकीय संबंध नाही, सामाजिक संबंध नाही, अशा लोकांना उमेदवारी कुटुंबीय म्हणून देणं हे चुकीचं आहे.
काल परवा
याला जोडून आहे, भाजपने महाराष्ट्रभरात 337 उमेदवार वेगवेगळ्या महानगरपालिकेतून बाहेर घेतले. त्यांना आता कोपऱ्याची माळ असं भाजपकडे टीका होते.
मी हे सांगतो ना, भारतीय जनता पार्टी सगळ्यात मोठी पार्टी म्हणतात, मग त्यांना लोक का आणावं लागतात इकडून तिकडून, हाच प्रश्न आहे ना माझा. त्यांना लोक आणावे का लागतात? जर तुमचा पक्ष देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, सगळ्या गोष्टी आहे, तर तुम्हाला इकडून तिकडून लोक का आणावं लागतात? आणि आल्यानंतर आता तुम्ही सुद्धा किती लोकांना बाहेरच्या उमेदवारी दिलेली. भारतीय जनताची यादी जर बघितली मुंबईपासून तर खालच्या आमच्या नांदेडपर्यंत, परभणीपर्यंत भारतीय जनता पार्टी उमेदवार भेटत नाही. इथं संभाजीनगरात भारतीय जनता पार्टी युती तुटल्यानंतर आमच्या कित्येक लोकांना फोन केले त्यांनी रात्री बेरात्री, कित्येक लोकांना, त्यांच्याकडे उमेदवार नव्हते. आणि कसला मोठा पक्ष आला, फुगाय नुसता.
आता तुम्ही जो मंत्र्यांवर आरोप केलाय तर ते कॉल रेकॉर्डिंग आहे का तुमच्याकडे?
हे पण कॉल रेकॉर्डिंग वगैरे हे फालतूपणाचं लक्षण आहे. मी असे कॉल रेकॉर्डिंग विकॉर्डिंग या भानगडीत कधीच पडत नाही. हे अतिशय चुकीचं असतं कॉल रेकॉर्डिंग कोणी कोणाचं करणं, असं माझं स्पष्ट मत आहे.
या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमचे किती इच्छुक उमेदवार शिवसेना शिंदे आणि भाजप सोडलेले आहेत?
काल आणि परवा
इथल्या संभाजीनगरचा आकडा.
2-3 शिंदे गटात गेले, 2-3 भाजपमध्ये गेले आणि आमच्यामध्ये आम्ही भाजपामधून एक घेतला, एवढंच.
ठाण्यामध्ये एक बैठक झाली उपमुख्यमंत्र्यांच्या आणि सगळे अधिकारी महापालिकेचे 4 तास 3 तास तिथेच होते. बाहेर सगळ्या अधिकाऱ्यांच्या गाड्या लागल्या होत्या. आचारसंहिता सुरू आहे महापालिका. तर हा गैरवापर आहे यंत्रणेचा असा आरोप होतोय या सगळ्या याच्यावर. कशासाठी अधिकारी
आरोप होते, आरोप.
हे पहा, इलेक्शनच्या काळामध्ये कोणत्याही अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना त्यांना बोलवता येत नाही. कोणत्याही अधिकाऱ्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलवलं तरी जाता येत नाही. त्यांना कोणत्याही रुटीन शिवाय, कामाशिवाय कोणत्याही इतर सूचना देता येत नाही. जर ठाण्यात अशी घटना घडली असेल तर मी सगळ्यात आधी या सर्व अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे. असे जे अधिकारी आहे ज्यांची बैठक घेतली आणि त्या बैठकीला जे हजर होते त्यातल्या त्यात आरओ हजर होते. आरओना निवडणूक काळात निवडणुकीशिवाय कोणतीही ड्युटी दिली जात नाही कोणत्याही कामाची. आणि म्हणून अशा पद्धतीनं जे लोक गेलेले असतील यांना निलंबित केलं पाहिजे.